Bigg Boss marathi पाचच्या घरात काय चाललेलं आहे हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. आज आठवड्याचा शेवटचा दिवस, भाऊचा धक्का हा कार्यक्रम आज आहे आणि या धक्क्यामध्ये आज कुणाकुणाला भाऊ धक्का देणार आहेत, कुणाची प्रशंसा करणार आहेत हे आपल्याला आज पाहायचं आहे. या आठवड्यामध्ये निकी आणि अरबाजची भांडणं आणि त्यांचं जे अरबाजनं जे बिग बॉसच्या घरामध्ये केलेलं नुकसान, तोडफोड या सगळ्या गोष्टींना हा आठवडा गाजला. आणि अरबाज आणि निकीने काय काय रंग उधळले हे पण प्रेक्षकांनी पाहिलेलं आहे आणि प्रेक्षकांना हे आवडलेलं नाही आहे. तर निकीला पण चांगलं वागण्याचा सल्ला भाऊ देत आहेत. आणि तसंच मानक्यापेच्या टॉसमध्ये पण सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. डी पी दादा, रोहित आणि पॅडी दादा, आर्या, जान्हवी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. सूरज, अशा सगळ्यांनी या टॉसमध्ये चांगलं का कार्य केलेलं आहे. तरी पण जान्हवीला भाऊ म्हणतायत की जेलमध्ये टाकल्यामुळे तुमच्यात काही सुधारणा झाली का? झाली असेल तर ठीक आहे, तुम्ही जर याच्या पुढं चुका केला तर तुम्हाला बिग बॉसच्या घराच्या बाहेर जावं लागेल असं म्हणतात. आणि पॅडीदादा, सूरज, पुरुषोत्तम सगळ्यांनी चांगली कामं या आठवड्यात चांगली कामं केलेली आहेत. आणि या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे काल कॅप्टन्सीच्या बदल झालेलं झालं तर त्याच्यामध्ये कॅप्टन म्हणून वर्षा उसगावकर ताई यांची निवड झाली आणि त्यांच्या निवडीमुळं सगळ्या महाराष्ट्रालाच आनंद झाला, महाराष्ट्रालाच झाला आणि बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्यांना पण आनंद झाला.